मित्रांनो, बघू शकता कसं धुकं वगैरे निघतंय. थंड थंड वातावरण, मस्त गरम गरम दारू प्यायला या. एवढं भारी दृश्य बघून गांधीजी पण रडायला लागले. आणि बघू शकता सगळ्या नोटी भिजल्या. सो हे मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे Sandiptare या युट्यूब चॅनलवर. मला माहिती आहे दृश्यांचा खजिना, मी सांगतो दृश्यांचा खजिना म्हटलं जातं ताम्हिणी घाटाला. आणि तिथं मस्त मनमोहक आणि मस्त निसर्गदायक दृश्य आहे, ते तुम्हाला सर्व दाखवतो, एकदम मजा आहे. आणि हा आमचा ग्रुप आहे सर्व, बघू शकता. सर्वांनी पेट्रोल टाकलं म्हणजे टाकी फुल केले, म्हणजे कुठे अटकायला नको. घाटात अटकलं तर काय भेटणार नाही आपल्याला पेट्रोल, एकदम वांदा होईल आपल्या जीवाचा, हाल हाल नको. तर बघू शकता यांनी फडका इथं ठेवलाय, हेल्मेट पुसलंय आणि आताच सर्व सज्ज आहेत रायडर, सर्व लॉंग ड्राईव्हचे बादशाह आहेत. तर बघू शकता मग आपण हे दृश्यांचा खजिना, चला जाऊ. आता आम्ही आहेत भिवपुरीला, भिवपुरीशी पेट्रोल टाकलं, आता इथनं जाऊ थेट कर्जत वगैरे असं वगैरे. कम से कम दोन अडीच 2.5-3 तास लागतात. तर 2.5-3 तास आपण प्रवास करू, एकदम लॉंग ड्राईव्ह असं होईल आणि मस्त असं वातावरण पण आहे मस्तपैकी. इथे बघा ना आपला वातावरण कसं आहे. खोट खोट बोलायचं नाही, एकदम झक्कास. चला आपण निघूया आता इथून. तर मित्रांनो, सर्वांनी हेल्मेट घातलंय जे जे राईड करतायत ते, आणि मी पण हेल्मेट घातलंय. कसं वाटतं बघा. Shutter down, shutter down. तर आता निघूया. बोला गणपती बाप्पा. चला आपण निघूया आता. आपली टंकी फुल आहे आता. चला. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहेत खोपोली सोडले, आता घाट स्टार्ट, लोणावळा घाट स्टार्ट होईल आता. आणि ट्रॉफिक बघू शकता, कारण की आज गटारी आहे ना. गटारी म्हणजे तुम्हाला माहितीच काय, श्रावण लागेल ते आधी जो दिवस येतो त्याला गटारी म्हणतात. तर आता आपण इथं घाट स्टार्ट होईल, थोडासा घाटाचे दृश्य दाखवू तुम्हाला. चला पुढे.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय लोणावल्यामध्ये, थोडंसं थांबलोय, ब्रेक घेतलाय म्हणजे घाटात. तर पाहू शकता सर्व मित्र आलेले आहेत. सर बघू लय मजा येते मित्रांनो, खरं सांगतो, तुम्ही एकदा या, हे धुकं बिकं जाम मजा. तर वेगळंच काय दृश्य आहे, मस्त मन वेधून घेते हे दृश्य सर्व. आणि पुढचं जे दृश्य आहे ना, एक नंबर, एक झक्कास बोलते, एकदम दिलला डायरेक्ट स्पर्श करणारं दृश्य आहे पुढचं. चला मग पुढे. तर मित्रांनो, आम्ही इथे वडापाव खायला थांबलेलो आहे. तर सर्व वडापाव खातोय आणि मोबाईल कर रे, मॅप दाखवू आपल्या
हॅलो.
लोकल नव्याण्णव.
अरे लवी.
तर मस्त एन्जॉयमेंट करत जाऊ. आता थोडासा मॅप रूट दाखवतो कसा आहे, वाकडे तिकडे गो काय.
आयटम नाही का फिरायला इकडे इकडे हा, मग काय नाही आलं?
हे बघा, असा मॅप आहे.
नाही कसं आवाज मग.
तर असं वाकडा तिकडा रस्ता आहे आणि आपली लोकेशन आहे.
दादा,
तर कमसे कम एक तास लागेल अजून. तर यांनी एक वडापाव खाल्ला आणि तीन पाय ये. अरे दोन खाल्लं आणि बोलतो मी किती खाल्लं काय. अरे घे रे आता घे. तर मित्रांनो, नाश्ता वगैरे झालेला आहे, पण एक लफडा झाला, पाऊस आला आणि बाकी काय नाही, लफडा काय नाही होणार आपला, आपले का पोरच ते लफडा करायला. तर तीन वडापाव राहिले आपले, म्हणजे ऑर्डर 16ची दिली ती, पण तीन राहिले. जाऊ दे, आता पेमेंट करू आणि निघू.
हे काय घ्यायचे बरं, काय घ्यायचं या?
हे काय घ्यायचं घ्या, यज्ञ शेट आहे, सगळी शेट आहेत. निसर्गाला आम्ही चालू निसर्ग वातावरणात, त्यात पावसाने साथ दिला तर रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय, बघू शकता. आणि हे लोणावळ्यातील काही दृश्य हे आहे, या बघा किल्ला, ही व्हॅली वाटते कुंडलिका व्हॅली. मस्त धबधबा आहे, असे चित्र काढलेले आहेत मस्त. आता गाडीवरती बसू आणि डायरेक्ट आपण वातावरणाचा आस्वाद आनंद घेत थेट वरती जाऊया आपण लोकेशनला. तर मित्रांनो, आपली पब्लिक थांबत थांबत चालले आणि मागच्या वेळेस आपण आलतो बघा कारवी मस्तवला, त्या ठिकाणी इथं आपली फोर व्हीलर होती. तुम्ही मागचा ब्लॉग बघितला नसेल तर बघा, लोणावळ्याला आलेलो, टायगर पॉईंट वगैरे आहे. आम्ही इथेच थांबलेलो. आणि इकडून बघा काही दृश्य दिसतंय. असंच आपण मस्तपैकी बघत बघत खजिना म्हणजे निसर्गाचे जे गुण सर्व दिसतील इथे. चला पुढे. तर मित्रांनो, बघू शकता डायरेक्शन करतोय <laughs> काय टीम लीडर यज्ञेश पाटील, ते आमचे मास्तर आहेत आजचे.
काय
तर तुला काय बोलायचे?
तो अजून 2.5 किलोमीटर असेल, 2.5 किलोमीटर आहे.
इकडे भंगार रस्ता आहे, पण रस्त्यानंतर चांगलंच मस्तपैकी दृश्य बघायला भेटेल.
चला चला.
इकडचे नेता लोक वारले.
तर
मी काय म्हणतो, आता नका थांबू, तिकडे थांबू चला.
अरे इकडचे नेता लोक वारले.
आता काय आणि ना खरं सांगतो मित्रांनो, बोलता पण येत नाही, सगळ्यांची बोबडी बोलते, एवढी थंडी होती, धुकं होतं. आणि ना इकडे म्हणजे आता आम्ही खुद्द बारपी मध्ये आलोय. मस्त शेत वगैरे पण लावलंय मित्रांनो. तर आपण पुढे चाललोय. ते हॉर्न वगैरे वाजवत जा, बार बार लिहिलेलं आहे इथं. आणि खड्डा पण म्हणजे रस्त्याला पण खड्डे खूप आहेत. थंड थंड वातावरण, मस्त गरम गरम दारू प्यायला या. एक झणझणीत आम्ही आणलाय.
यशला कॉल कर रे, दाखव कुठे आलो.
कुठला फ्लेवर आहे रे? रॉयल स्टॉक आहे, मस्त पैकी विस्की विस्की आहे.
मुलशी आलो रे, मुलशी दाखव मुलशी.
आणखी कशासाठी आणले मी माझ्या इंजिन मध्ये टाकायला.
आणि तिकडे हे नको टाकू, त्याच्या अजून वाट लागेल. असं नाही टाकीत.
Chinese Chinese fry, Chinese fry, Chinese fry.
दूर
ओम जादू टोना या दारू फेकूया.
अख्खा पाणी उडतोय नाही तर 2 मिनिटं थांबत नाही.
ओम नमः शिवाय.
आणि एक सेकंद थांबत.
ए, एवढा एवढं भारी नाव घेता ओम नमः शिवाय, दारू घेता हातात.
तर मित्रांनो, आता पाहू शकता आम्ही इथे एक आलेलो आहे आणि मस्त असं निसर्गाचा मस्त वातावरण आहे ना. संदीप निसर्गाचा आनंद घेत लघवी करत आहे. पाहू शकता मस्त असं वातावरण मित्रांनो, खरंच खूप सुंदर आहे मित्रांनो, नक्की या एक.
मित्रांनो, इथे पाहू शकता आंबे व्हॅली, इथून किती किलोमीटर आहे आणि पुढे जायला आंबे व्हॅली आहे. आणि इकडे आपल्याला जायचं आपल्या लोकेशनला कुंडलिका व्हॅलीला, त्यासाठी इकडून जायला रस्ते. आणि इकडे बघू शकता काय काय आहे. आणि यायला त्यांना वाटलं आम्ही चुकलो, त्यासाठी तिकडून आवाज येत होते, आता न्यायला आलेत. तर जाऊया आपण पुढे. हा चला चला. तुम्ही गाडी चालवता फास्टमध्ये तर लक्ष द्या, मध्येच बघू शकता बैल वगैरे काय प्राणी असतील काय ते रोडच्या मध्ये येतील, तुम्ही काळजी घ्या मित्रांनो, स्लो चालवा आणि निसर्गाचा आनंद घ्या. स्लो स्लो गाडी घेऊन घेऊन तुम्हाला ज्या लोकेशनला जायचे तिथे जा, कारण की बघू शकता मध्येच अपघात होऊ शकतो. आणि गाडी वगैरेचे काय इंजिन वगैरे काय असेल, ब्रेकिंग वगैरे ते सिस्टमॅटिक करून या, कारण की मध्येच काय फॉल्ट झाला तर मग इथे गॅरेज वगैरे काही नाही, कारण की तुमची काळजी तुम्हीच घ्या. चला मग असंच दृश्य दाखवत तुम्हाला पुढे नेतो. चला बघू शकता सावल्या घाट आणि आपली मंडळी त्या अर्धी आहेत, बाकी राहिलेत मागे. आम्ही फटाफट पुढे आलो, चांगला रस्ता होता म्हणून. तर मित्रांनो खूप लांब आहे, म्हणजे आत खूप आतमध्ये आहे. तसं आम्ही मॅपला बघितलेलं तर 60-70 किलोमीटर दाखवलेलं. तर आम्ही ट्रिपला लावलं, म्हणजे गाडीचे जे असतं फंक्शन ट्रिपला लावलं तर 100 किलोमीटर झालं, तरी पण अजून काय आमचं लोकेशन येत नाही. तरी येईल मित्रांनो, सबर का फल मिठा होत आहे. तर मित्रांनो इथं आलेलो आहे, पावती पाडले, तर बघूया कसली पावती आहे.
ना पावसाळ्यात ना.
बघू रे.
ते पण निघा गाड्या काय काय पण.
पार्किंग पावते काय? किती रुपये? रेनकोट घातला तरी यांच्या अंडरपॅन्टमध्ये पाणी गेलाय. कशी काही माझ्या पण गेलाय, माझ्या पण गेलाय. तर मित्रांनो, इथे सावले घाटातून आम्ही एंट्री केली आणि इकडे आलोय. कुंडलिका व्हॅली मागे राहिली. इथे पार्किंग वर आहे फोर व्हीलर मोठ्या गाडींची. तर हे दृश्य बघू शकता, अविस्मरणीय दृश्य. कुठलं?
अविस्मरणीय.
अविस्मरणीय. सर्व चाललंय तिकडे सावले घाटात. कुठं जायचं, कुठली व्हॅली आहे, कुठं मस्त दऱ्या वगैरे आहेत तेच माहीत नाही. म्हणजे काल माहिती का, तिकडून रस्ता इकडून रस्ता सेमच ठिकाणी आलो, काय फायदा. आणि इथनं जायला असती लागेल, नाहीतर कपला काम टाकला तर. परत पडला. शकता इथे काम वगैरे पण चालू आहे वाटतंय, बघू शकता. मस्त वारा वगैरे सुटलाय भरपूर आणि दगडे वगैरे खूप पाडलेले तिथे. तर मित्रांनो, कपडा काढतो ते. अरे सगळ्यांना फोटो काढायला लागला तर कसा होता? अरे नित्या, काय ती बॉडी मग काय ते काय ते माहिती
हे कपुंडा रे.
तर मित्रांनो, हा पाहू शकता वॉटरफॉल आहे इथे. आता माझे मित्र गेलेत मला सोडून, पुढे गेलेत. तर इथनं बघू शकता असे अस्त्या अस्ती म्हणजे पाऊल टाकून अस्ती अस्ती उतरायचं इथे. आणि आपण जाऊया वॉटरफॉलच्या कडेने. असे उतरायला लागतं, काळजी घेऊन उतरा. असं रिक्स नाही इथं काय, आणखी गेलं तरी खालीच आहे. बघा कसं उतरतायत. आणि वॉटरफॉलचा आवाज तर तुम्हाला येतच असेल, खूप भारी. आता पाऊस पण थांबलाय, त्यामुळे मस्त वाटतंय. तर त्यांच्या पाठी जाऊया मित्रांच्या इथे. कुठे गेल्यात काय माहीत, कॉल लावूया त्यांना, नाही तर आपली पंचायत होईल. आपलं तशी गाडीची चावी आहे आपल्याकडं, असं जाऊ नाही तर घरी, पण नको तरी जाऊ आपण. चला मित्राच्या पाठी पुढे भेटतो. चला उतरूया पटापट. आता मित्रांनो आपण आलोय <clears throat> वॉटरफॉलच्या कडेला. तर हा काही दृश्य आहे, खोलदरी वगैरे आहे मस्तपैकी. आणि हा बघू शकता वॉटरफॉल. पण थोडा जवळ जाऊया आणि तुम्हाला दाखवूया.
हा बघू शकता वॉटरफॉल, <clears throat> आवाज वगैरे मस्त येत असेल पाण्याचा. इथे चिकटी खूप आहे, आज ती जायला लागेल. आणि मित्र गेलेत खाली आणि इथे लिहिलेलं आहे तसं सावली घाटाकडे जाणार रस्ता. चिकटी खूप आहे, बसून बसून जायला लागेल. सरकलो ना काय बोचाला सरपटत सरपटत जायला लागेल. एकतर आधीच पॅन्ट भिजलेली आहे, तर असं वाटतंय की कधी सुके कपडे घालतोय, पण मजा ही एकदाच येते मित्रांनो. त्यासाठी आम्ही चाललोय, मित्र खाली आहेत. चला. तर बघू शकता इथे मस्त झाडी आहे आणि इथून असं खाली उतरायला लागतंय आणि सटकलं ना डायरेक्ट थडथड थडथड करीत डायरेक्ट खाली. तर इकडून गेले सर्व, मी पण जातो, उतरतो, मग तुम्हाला भेटतो पुढे त्यांच्याशी भेटल्यावर. आपल्या चारी साईडला झाडांनी वेढलेलं आहे, असं अभयारण्य आहे मस्तपैकी. सर्व अवतीभोवती झाडं आहेत, एक नंबर वाटतंय. आणि असंच आपण ट्रॅक करत आता काय टेन्शन, आता सुरळीत रस्ता आहे, पण थोडंसं तर उतरायला मजेत असतंय. एक नंबर मित्रांनो. आणि अनुभव पण खूप छान येतोय. आणि आपण जाऊया पुढे पुढे. हे बघा दगडे वगैरे आणि मातीची पाऊलवाट आहे. तिथनंच थोडं उतरायला लागेल, बाकी पुढून मस्तपैकी रस्ता आहे. मित्रच भेटत नाही, कुठे गेलेत. चला तरी मग आपण फिरून येऊ, नंतर त्यांना भेटू आपण. बघा कसं उतरायला लागतंय. धराय बिरायला तसे झाडं आहेत, त्यामुळे काही टेन्शन नाही मित्रांनो. बघा पूर्ण कसं झाडं वगैरे आहेत. मी कसं धरत धरत उतरतो बघा कसं. ओ बापू, मी पण कारण तो फर्स्ट टाइम मी आलोय, कारण की असा अनुभव घ्यायला आलो, हा असा अनुभव घ्यायला. तर बोललो बघूया जाऊन कसं आहे. जायचं होतं ताम्हिणी घाटात, तर बोललो पहिले इकडे येऊ. म्हणजे आलो फिरून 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 तिथे आलो तर सावले घाट दिसला तसा. सावले घाटामध्ये आम्ही एंट्री केली, बोललो कसे असेल ना कसं ना. तर पार्किंगचे पैसे घेतले 400 रुपये. आम्ही चार गाड्यांचे 100 रुपये, 100 रुपये प्रमाणे. आणि आलो तर खूपच भारी वाटलं. जेव्हा तो वॉटरफॉल बघितला ना, असं वाटलं ना पैसा वसूल. कारण की एक नंबर, एकदम दिल में बैठ गई ये जगह. क्या बोल रहा हूँ, दिल में से निकल ही नहीं सकती है. ये जो निसर्गाचे चांगले चांगले दृश्य आहेत ना. मी बोललेलो काय तुम्हाला का ताम्हिणी घाट हा निसर्गाने वेढलेलं आहे आणि खजिने आहेत, खजिनं, एक एक दृश्यांचं खजिनं. तसेच इथे आपण आलो आता सावले घाट, दृश्यांचा खजिना एक म्हटलं जाईल, कारण की खूप सारे दृश्य इथे बघितले मी जे डोळ्यांनी टिपण्यासारखे आहेत. तुम्ही आता खजिना कसा असतो, खजिना हा डोळ्यांनी येऊन टिपला जातो, कारण की एक अनमोल असतो. हे पण दृश्य अनमोल आहेत, ते पण डोळ्यांनी टिपून घेऊ शकतो आपण. ते घेतलेलं आहे. चला पुढे आपले मित्र आपण शोधूया, हरवलेले माझे मित्र. तर मित्रांनो, जो वॉटरफॉल आपण वरून बघत होतो, इथून इथं आपण खाली आलेलो आहे. तुम्ही बोलता एवढे अवघड आहे का काय? काहीच अवघड नाही मित्रांनो, इथनं सिम्पल असा रूट आहे, थोडं थोडं उतरायला लागतं, दाखवलंच तुम्हाला. आणि हा पूर्ण वॉटरफॉलचा व्ह्यू इथून जवळून, वाव काय फिलिंग येते मित्रांनो ऐकूनच. तर पुढे जाऊया आपण, असं दृश्य दाखवत तुम्हाला ही दरी आणि तेच असं ट्रॅक करत थोडंसं छोटे छोटे वॉटरफॉल आणि धुकं, काय ते डोंगर, काय ती झाडी, एकच नंबर, यावंच लागतंय. चला पुढे. तर मित्रांनो अशी रील्स पण काढू शकता तुम्ही. आणि मला वाटलं हाच वॉटरफॉल इथे आहे, हे बघा इकडे पण आहे वॉटरफॉल. आणि इथून जे पाणी पडतंय ना ते यापेक्षा हे भारी आहे मित्रांनो, बघू शकता काय स्लोमो वाटते, काय डोळ्यात टिपण्यासारखं आहे आणि हृदयात कैद करून ठेवण्यासारखं आहे. मस्त स्लोमो असं वाटतं ना, एक नंबर. पण पाणी खूप स्पीडला पडतोय, पण दिसताना स्लो दिसतोय. ही दरी आहे पूर्णपणे आणि किती खोल आहे बघा ही,
ग्रुपचा व्हिडिओ निघेल तू.
बघा यांचं फोटोशूट चालू आहे. हा पूर्ण घाट आहे, इकडून पण पुढे ट्रॅक आहे थोडासा आणि धुकं वगैरे. तर कसं आहे मित्रांनो, <laughs> किती बोकड कापलेत? ए ए ऐक ना, किती कापलेत? 1 2 3 4 5 6 7, 7 कापलेत. आठवा पेंडिंगला आहे. हा सकाळी सकाळी 7 कापलेत, आठवा पेंडिंगला आहे, यावंच लागतंय. तर मित्रांनो हा धबधबा आहे ना, हा धबधबा वॉटरफॉल, असं वाटतंय का आपल्यावरती लक्ष ठेवतोय, कारण कसं माहितीये का, कुठे पण जा, कुठल्या पण पॉइंटला जा, हा धबधबा दिसणारच. आणि पुढच्या पॉइंटला आला आता इथून दुसरा व्ह्यू दिसेल आपल्याला सावले घाटाचा. तर सर्व रेनकोट यांनी आणलंय, मी ते शोधत होतो रेनकोट. हे आपले मित्र परिवार आणि इकडे कॅम्पिंग आहे, मॅगी वगैरे शिजवलंय मस्तपैकी. आणि हा दुसरा व्ह्यू आहे, बघू शकता इथे साईडलाच काहीतरी डॅम आहे, काहीतरी आहे इथे. आणि इथून कसं आहे एकदम कडक बोलतोय, निसर्गाचा आनंद घ्यायला यायलाच लागतंय,
काहीच तुम्ही पण या एकदा निसर्गाचा आनंद घ्यायला. एक नंबर आनंद आहे निसर्गाचा.
यायलाच लागतं सावल्या घाटात.
<laughs> मित्रांनो बघू शकता कसं धुकं वगैरे निघतंय, फिरतंयच बघा. आणि साईडलाच बघू शकता, या साईडला दुसरं काहीतरी दृश्य पाहायला भेटतं तुम्हाला. पूर्ण धुक्याने छेदलेली आहे, मतलब पूर्ण धुक्याने वेढलेली आहे ही टेकडी. आणि बघू शकता वरती रिमझिम रिमझिम पाऊस पण चालू आहे. खूप बरं वाटतंय गारेगार वातावरणात फिरायला. खोलदरी पण बघू शकता किती आहे. यांचं फोटोशूट झालं का आपण इथून निघूया, पुढचं ट्रॅक करूया. असं ट्रॅक करत करत आपण जिथे आपली गाडी लावली आहे तिथे जाऊया. एक नंबर हा दृश्य कंबर नाही. तर मित्रांनो मला आताच इथं आलं समजलं का हा मुरबाड आहे, कारण की यांनी सांगितलंय इकडे बघ. यांनी सांगितलंय मी मुरबाडला चाललोय आणि आला इथे सावले घाटात मारायला इथं. एकदम भारी, पण एकदम भारी. काहीतरी खोटं बोलायला लागतं चांगलं पाहण्यासाठी. तर मित्रांनो आता हे धुकं आलं ना, जसं का असं वाटतंय का स्वर्गातच आलोय, कारण की बघा ना कसं स्लोमोमध्ये हे धुकं हलतंय आणि त्यात दरी पण आहे मस्तपैकी आणि काही दिसत नसेल तुम्हाला, एकदम स्वर्गात आल्यासारखी फिलिंग वाटते. आणि मित्र तेच बघताय सर्व आपले, आणि तुम्ही पण बघण्यासाठी इथेच सावले घाटात यायला लागेल, कारण की यायलाच लागतंय. खूप दृश्य डायरेक्ट फिट झालं, फिट आहे. हे बघा कसं स्लोमो चालतं. एवढं भारी दृश्य बघून गांधीजी पण रडायला लागले. आणि बघू शकता सगळ्या नोटी भिजल्या. सलाम पाया पडू गांधीजींच्या, कारण की तेच मातरम.
वंदे
तर भिजल्या एवढ्या नोटी, 8,000 रुपये भिजल्या, आता नीट ठेवतो,
अरे त्याच्यात नको टाकू, याच्यात ठेव ना.
याच्यात ठेवायला लागतील गांधीजींना चांगल्या ऐक ना, झाले गांधीजीचे.
रडून रडून डोळे लाल झाले मुलीचे.
तर मित्रांनो लाईन लागले, तिकीट पण काढले, आता चढायला लाईन लागले. <laughs> नाही या मजा आहे.
अर्धी वर्षी घ्या अर्धी. छत्रपती शिवाजी महाराज की
निसर्ग निर्मित असं मस्तपैकी एक होल आहे म्हणजे, आणि त्याच्यामध्ये पाणी साठलंय आणि मस्तपैकी असं धुवायला वगैरे आहे. आणि त्याच्याबरोबर खेळतो पाण्याबरोबर.
तर बघू शकता कपडे वगैरे धुतोय. तर जाऊया आपण, किती वंड आहे का माहीत नाही भरपूर. बघू शकता वेल्डरचं काम सोडलं त्याने, आता मिस्त्रीचं काम घेतलंय. एक नंबर अशी निसर्गाच्या सानिध्यात बसून कलाकृती केलेली आहे आणि एका एक थर मांडून त्यांनी कमसे कम 10-12 थरांची दहीहंडी लावलेली आहे. तर काय का तुम्ही सोडलं वेल्डिंगचं काम आणि सांग ना काय सांगाल, का सोडलं तुम्ही वेल्डिंगचं काम? आणि
नाही, त्या डोळ्याला धूर लागतो म्हणून त्याच्यामुळे वेल्डिंग मागात पडते. एक असं पाडला गेला ढकलता.
हा मग तुम्ही मिस्त्रीचं काम घेतलं काय? कशी हजेरी तुमची?
हा, 400 रुपये हजेरीच आहे.
अशोक बाबू.
ओके ओके चालेल. तर व्हिजिट करा, आपल्याला DM करा, कमेंट करा.
आम्ही आलो होतो सावला पॉईंट, सावला घाट इथे आलो होतो. सावला पॉईंट पण बोलू शकता तुम्ही असं तुमचं.
बघू शकता. तर मित्रांनो आता आम्ही ज्या रूटने म्हणजे आलेलो त्या रूटने आता परत नाही जात, आम्ही पुढून ताम्हिणी घाट करून जाणार आहे. तर ताम्हिणी घाट बघण्यासाठी मित्रांनो बघू शकता रोड पण मस्त आहे आणि मस्तपैकी असे वॉटरफॉल आहेत, जे वॉटरफॉल आम्हाला थांबायलाच लावतात, कारण की एवढे भारी आहेत, मग थांबायला लागतं इथं. मग प्रत्येक क्षणाक्षणाला आम्ही बघत जातो, अनुभव घेत जातो. कधी आम्ही एवढे लॉंग ट्रिपला कधी आलो नाही एवढे, पण फर्स्ट टाइम आलो. खूप भारी वाटतं मित्रांनो. सर्व मित्र वगैरे इथे आलेत, आता गाडी पार्क केले आणि चालत वॉटरफॉलच्या खाली. वा वा भाई वा, इन नजारों में हम खो गए. माकड काका चाललो आम्ही. आम्हा जाऊ दे. तर मित्रांनो आता आम्ही कुठे आहे रे आपण? कर्जत आणि खोपोलीच्या मध्ये एक रेस्टॉरंट होतं, तिथे थांबलं. मस्त घरगुती जेवण मिळतंय असं समजलं. तर मग प्रत्येकाने थाळी मागवले मस्तपैकी, एक नंबर टेस्टी जेवण आहे आणि गटारी पण आहे एकदम, म्हणजे चिकन, अंडा कढी, राईस वगैरे, चपाती, कांदा, लिंबू. तर यांची ऑर्डर येईल, म्हणजे थाली जशी जशी येईल तशी तशी खाऊन घेऊ आपण आणि भेटू आता डायरेक्ट घरी गेल्यावर एंडिंगला.